नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय कारल्याची सुकी भाजी. तर मग चला बनवूया. तर इकडे मी हिरवे कारले घेतलेले आहेत पाच सहा. आता आपण याला गोल अशा चकल्या करून घेऊया. तर इकडे मी याच्या बारीक चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण हातात मस्त असं धुवून घेऊया याला. आणि शक्य तेवढ्या बिया काढता येतील तेवढ्या तुम्ही काढू शकता. जर जाड बिया असतील तर, जर बारीक म्हणजे कोवळ्या बिया असतील तर त्याची काही गरज नाही आहे. तर इकडे मी कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी एक चम्मच मीठ घालून घेते आणि थोडीशी हळद घालायची आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि अर्धा तास झाकून कारलं असंच म्हणजे पाण्यामध्ये भि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्यामुळे त्याचा जो कडवटपणा असतो तो पूर्ण कमी होऊन जातो. तरी तोपर्यंत इकडे आपण एक मसाला बनवूया. इकडे मी एक ओलं खोबरं घेतलेलं आहे, तशीच कोथिंबीर घेते इकडे मी थोडीशी, तसेच हिरव्या मिरच्या घेते. हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला याच्यात जर चटणी टाकायची असेल किंवा मिरची पावडर तर तुम्ही ते पण घालू शकता. तर इकडे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तसंच लसूण घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरला लावून म्हणजे फिरवून घेऊया. तर इकडे मी याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि इकडे अर्धा तास पण झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कारल्याच्या ज्या चकल्या आहेत त्याला थोडासा येलो असा कलर आलेला आहे. तर त्याला इकडे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. याला आता आपण पाण्यातनं काढून घेऊया. तर इकडे मस्तपैकी मी काढून घेतलेला आहे. तर इकडे सर्वप्रथम एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये दोन चम्मच मी तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडे कढीपत्त्याची सात आठ पाने, तसेच थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी घालून घ्यायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे जो आपण मसाला बनवून ठेवला होता तर तो घालून घ्यायचा आणि त्यालाही चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. तर इकडे मस्तपैकी आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहे जे कारल्याच्या चकल्या आपण करून घेतल्या होत्या तर त्या घालून घ्यायच्या आणि त्यालाही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण घालूया थोडेसे मसाले. तर इकडे मी थोडीशी अर्धा चम्मच हळद घालते, तसेच अर्धा चम्मच धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, मी थोडंसं घालायचं म्हणून घातलं आहे. आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इकडे हेही मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून घेतल्यानंतर त्यालाही व्यवस्थितमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि यावर आता आपण थोडासा घालूया पाण्याचा शिंतोडा. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर एक ताट ठेवून द्यायचं आणि पाच मिनटं तरी चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे कारलं आपलं मस्तपैकी शिजलं जातं. तर इकडे मी मिक्स करून घेतलं आहे. तर इकडे मी एक ताट ठेवून देते. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली कारल्याची सुकी भाजी रेडी झालेली आहे. तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता आपण. आणि यावरून आता मी थोडीशी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपली टिफिनसाठी कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. खूप छान अशी लागते, पूर्ण कडवटपणा त्याचा निघून गेलेला असतो. तर इकडे मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प प्रकारे आपली मस्तपैकी कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.